डोळ्यांची पोळ इंद्रायणी माझ्या व्यथेची गाथा हो तुका तुझ्या नकाशी तुम्ही तरी सर ये तुका तुझ्या नकाशी तुम्ही नमस्कार मी सूर्यकांत डोळसे पाटोदा जिल्हा बीड आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वातडिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटीकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनल वरती आपण घेऊ शकतो तेव्हा बघूया आणि ऐकूयात आजची वात्रटीका आहे कॉमेडी शो सदळ वात्रटीका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटीका सदरामध्ये सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे तेव्हा आजची वात्रटीका कॉमेडी शो कॉमेडी आणि मिमिक्रीवाले कॉमेडी आणि मिमिक्रीवाले सगळेच याच्यात आले आहेत कॉमेडी आणि मिमिक्रीवाले सगळेच याच्यात आले आहेत आजकालच्या जाहीर सभांचे चक्क कॉमेडी शो झाले आहेत आजकालच्या जाहीर सभांचे चक्क कॉमेडी शो झाले आहेत चक्क कॉमेडी शो झाले आहेत आहे पुन्हा एकदा पहिलं कडो कॉमेडी आणि मिमिक्रीवाले कॉमेडी आणि मिमिक्रीवाले सगळे याच्यात आले आहेत कॉमेडी आणि मिमिक्रीवाले सगळेच याच्यात आले आहेत आजकालच्या जाहीर सभांचे चक्क कॉमेडी शो झाले आहेत आजकालच्या प्रचार सभांचे चक्क कॉमेडी शो झाले आहेत चक्क कॉमेडी शो झाले आहेत सदळी वातटकेच पुढचं आणि दुसरं कडवं इथे आरोपांचा फुल्ल भडका आहे इथे आरोपांचा फुल्ल भडका आहे इथे कॉमेडीचाही फुल्ल तडका आहे इथे आरोपांचा फुल्ल भडका आहे इथे कॉमेडीचाही फुल्ल तडका आहे फुल, फुल मनोरंजनाची गॅरंटी वर श्रोत्यांनाही पैसा अडका आहे इथे फुल मनोरंजनाची गॅरंटी वर श्रोत्यांनाही पैसा अडका आहे वर श्रोत्यांनाही पैसा अडका आहे भाडोत्री कार्यकर्ते आणि सभेसाठी जमलेली गर्दी सदैवातर्डिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा इथे आरोपांचा फुल भडका आहे इथे आरोपांचा फुल भडका आहे इथे कॉमेडीचाही फुल तडका आहे इथे आरोपांचा फुल भडका आहे इथे कॉमेडीचाही फुल करुम तडका आहे फुल मनोरंजनांची गॅरंटी फुल मनोरंजनाची गॅरंटी वर श्रोत्यांना पैसा अडका आहे फुल मनोरंजनाची गॅरंटी वर श्रोत्यांना पैसा अडका आहे वर श्रोत्यांना पैसा अडका आहे सदळ वातडकेच पुढचं तिसर आणि शेवटचं कड भाडोत्री गर्दी असली तरी भाडोत्री गर्दी असली तरी हशा टाळ्यांचा पाऊस पडतो आहे भाडोत्री गर्दी असली तरी हशा ताळ्यांचा पाऊस पडतो आहे राजकीय सभांच्या कॉमेडी शो मुळेच राजकीय सभांच्या कॉमेडी शो मुळेच न्यूज चॅनलचा टी आर पी वाढतो आहे न्यूज चॅनलचा टी आर पी वाढतो आहे न्यूज चॅनलचा टी cha आर पी वाढतो आहे पुन्हा एकदा सदळी वादडकेचं शेवटचं आणि तिसरं कड भाडोत्री गर्दी असली तरी हशा आणि टाळ्यांचा पाऊस पडतो आहे भाडोत्री गर्दी असली तरी हशा आणि टाळ्यांचा पाऊस पडतो आहे आणि राजकीय सभांच्या कॉमेडी शो मुळेच राजकीय सभांच्या कॉमेडी शो पुढेच न्यूज चॅनलचाही टी आर पी वाढतो आहे न्यूज चॅनलचाही टी आर पी वाढतो आहे न्यूज चॅनलचाही टी आर पी वाढतो आहे आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कॉमेडी शो ऐकत राहा बघत राहा वाचत राहा नवा दिवस नव्या वाच्रटिका मराठी वातडिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वातडिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा घंटीचं बटन दाबा जे आवडतंय ते लाईक करा जे आवडणार नाही ते डिसलाईक करा आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका ऐकत राहा बघत राहा वाचत रहा नवा दिवस नव्या वात्र You can't see